तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदान वाटपातील अनियमितता दूर करा, यादी अद्ययावत करण्यासाठी सोयगाव इथं संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन, भीक मांगो आंदोलन करण्यात आले. तसेच भीक मागून आलेली रक्कम तहसील कार्यालयात जमा करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार, श्रावणबाळ निराधार योजनातील पडून असलेल्या फाईल तात्काळ सुरू करण्यासाठी संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीनं मंगळवारी सोयगाव तहसीलदार मनीषा मेने यांना निवेदन देण्यात आले. या भीक मांगो आंदोलनात विशाल बिंदावल, समाधान सूर्यवंशी यांच्यासह कृष्णा पाटील जुनघरे व अंकुश पगारे यांनी सहभाग घेतला होता.
फार्मर ID असून सुद्धा अनुदान मिळालेलं नाही आहे. आता यांनी म्हणलं पहिल्या टप्प्यात त्यांच्याजवळ जर याद्या तयार होत्या तर पहिल्या टप्प्यात का अनुदान मिळालेलं नाही आहे? का असं तर नाही झालेलं आहे का अनुदान हे पैस भरी तिसऱ्याच्या अकाउंटवर गेलेले आहे? शेतकरी आज इथून पाहू शकता आपण, 40 खेड्याचे सकाळी 9:30 वाजता येऊन बसतात. कोणी तोंडानं म्हणतं आमचं दादा चक्र झाल्यात तरी आमचे कामं होत नाही. अशी म्हणे का सरकारी कामं 9 महिने थांब. माझ्याजवळ न्यूजसुद्धा आहेत. अनिल भाऊ, ती बॅग आणा, मी ते न्यूजसुद्धा दाखवणार आहे. त्याच्यामध्ये रेग्युलर उल्लेख होत असतो का इथं तहसील ऑफिसमध्ये कर्मचारी हजर राहत नाहीत. त्याचा आम्ही GPS कॅमेरेद्वारे सुद्धा शूटिंग करतो आहेत. कर्मचारी हजरच राहत नाही. कर्मचारी जातात कुठं? संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं का ते म्हणतात आमची ड्युटी सिल्लोडला आहे. कोणी म्हणतं आम्ही कन्नडला गेलो, कोणी म्हणतं आम्ही इकडे गेलो. मग यांचं कुठं निवेदन, असं कुठं नोंद आहे का का हे कर्मचारी इथं जातात? हा, शेतकऱ्यांना जे पहिले यादीत अनुदान पडलेलं आहे ते यांनी कुठं नोटीस बोर्डवर लावलेलं आहे का? नाही लावलेलं आहे. याचा अर्थ हे पैस भरी कुठं जात तर नाही आहे ना? तरी संबंधित अधिकारी यांनी शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याचं अनुदान मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर वितरित करावे, अन्यथा हे आंदोलन पुढं असंच चालू राहणार आहे, हे बंद होणार नाही आहे. आजचं आपण निवेदन दिलेलं होतं त्याप्रमाणे आंदोलन केलेलं आहे. या 10 ते 15 दिवसात जर कधी आंदोलन या निवेदन शेतकऱ्यांना पैसे नाही पडले तर आपण पुढच्या महिन्यात परत आंदोलन घेणार आहे.
या ठिकाणी ते करतात कसं, कारण या सर्व करवा करवी त्या मॅडमच आहेत. मॅडम इथं आहेत. आता आम्ही आलो जेव्हा 2 वाजता मॅडम आल्या. आणि माझी या न्यूजच्या माध्यमातून सगळ्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जागे व्हा आणि आपला हक्क विचारा. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहिला नसता, यांनी आपल्याला घरात घुसून मारला असतं. इतकी भयान वाईट परिस्थिती या सोयगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांची काय सर्वच घटकांची आहे. तर पैसे घेतल्याशिवाय तर कोणतंही काम होत नाही.
आता
आणि आता माझी एक महत्त्वाची विनंती आहे, संभाजीनगर नगरपालिकेची निवडणूक म्हणजे यात सोयगाव तहसीलच्या एकही कर्मचारी ड्युटी तिकडे लावू नये. इथं 50-50 किलोमीटरवरून गावकरी येता आपले कामं घेऊन, इथल्या कर्मचाऱ्यांना इथंच ठेवावं. शहराची निवडणूक आहे तर शहराची कर्मचारी वापरावे, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू.
आता हे पाय, एक नाव दाखवतो तुम्हाला. श्रावण बाळ योजना 7/12/2022 पासून भागवत शांताराम, भागवत तोताराम पाटील गोंदेगावचे, यांचं एक वय अंदाजे 80 वर्षे आहे. ही पहिली पावती त्यांची 7/12/2022 पासून ते फिरू लागलेले आहेत. मागच्या वेळेस मी ज्या वेळेस आलो तर त्यांनी सांगितलं 3-4 वेळेस दिलेले आहेत आणि अनलिमिटेड चक्र त्यांनी मारलेले आहेत. हे प्रूफ हे जवळून दाखवा सर. आणि त्याच्यानंतर आता त्यांनी परत 2/11/2025ला दिलेलं आहे. आता असं चौथं वर्ष लागलेलं आहे, तरी एक व्यक्तीच्या कामाला 4-4 वर्ष लागत आहेत का? हा, यांच्या खिशातून हे पैसे देत आहेत का? हा, का कामं होत नाही आहे का? जो देगा दाम उसका होगा काम. काही गोष्टी मी अजून थोड्या वेळानं दाखवणार आहेत. ज्या न्यूजच्या लावलेल्या बातम्या आहेत त्या काही खोट्या नाही आहेत.